आपणाकडे निवेदन करणार आहे. समता परिषदेच्या महिला प्रमुख योजना ठोकळे, समता परिषदेच्या ज्येष्ठ कार्यकर्ता व नगरसेविका माजी सविता कांबळे, समता परिषदेचे ज्येष्ठ कार्यकर्ते मयूर देवळेकर. मुद्दामून आपण ही जी पत्रकार परिषद घेतली आहे आणि खरं या पत्रकार परिषदेमध्ये नगरसेवकर साहेब भेटले, आमचे 72-73 पासूनचे सहकारी, त्यामुळे मला खूपच आनंद झाला. नगरसेवकरजी, आप तुमचं स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये ज्या महानगरपालिका आहे आणि मुंबई महानगरपालिका आहे याच्यामध्ये ज्या अनुसूचित जातीच्या रिझर्व्ह जागा आहे त्याची तफावत मी आपल्याला दाखवली. आपण जर पाहिलं तर मुंबई महानगरपालिका ही सर्वात मोठी महानगरपालिका आहे. बाकीच्या महानगरपालिकामध्ये प्रभाग म्हणजे 3 वार्ड 4 वार्ड असे प्रभाग होऊन निवडणुका लढवल्या जातात किंवा घेतल्या जातात. परंतु मुंबई महानगरपालिका यामध्ये आता 227 वार्ड आहे आणि या वार्डमध्ये आपल्याला माहिती आहे 30 ते 45 हजारापर्यंतचा वार्ड आहे, त्यामुळे मुंबईत प्रभाग झालेला आहे. आपण जर विचार केला तर नाशिक महानगरपालिका आहे जी, त्याच्यामध्ये जे नगरसेवक आहे किंवा वार्ड आहेत, हे वार्ड आहेत 122 आणि या 122 वार्डामध्ये जे अनुसूचित जातीचे जे रिझर्व्ह वार्ड आहे ते 18 आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये 113 वार्ड आहे आणि या 13 वार्डमध्ये अनुसूचित जाती उमेदवारांची संख्या 22 आहे. नागपूर महापालिका जी आहे याच्यामध्ये नगरसेवकांची संख्या 151 आहे, तिथे राखीव जागा अनुसूचित जातीसाठी 24 आहे. पुणे महानगरपालिका 162 नगरसेवक आहे तिथे आणि केवळ त्यांच्याकडे 19 नगरसेवक आहे, म्हणजे 122मध्ये 19. परंतु मुंबई महानगरपालिका आपलं पाहिलं तर 227 नगरसेवकांची वाढ आहे आणि त्याच्यामध्ये फक्त 15 जागा आहेत. मग जे आपण पर्सेंटेज पाहिलं इतर महानगरपालिकेची लोकसंख्या, मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये अनुसूचित जातीची असलेली संख्या आणि त्याच्यामध्ये फक्त 15 वार्ड राखीव आहे. हा सरासर अनुसूचित जातीच्या वर अन्याय आहे. सर्वजण फुले, शाहू, आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतात, परंतु या ठिकाणी हे अनेक वर्ष अशा प्रकारचा अन्याय होतोय तो मी आपल्यासमोर निदर्शनात आणलेला आहे. आणि याबद्दल मी जो अनुसूचित जाती जमाती आयोग आहे या आयोगाचे उपाध्यक्ष धम्मपाल मेश्राम जे आहे यांना भेटून ही वस्तुस्थिती सांगितली की अशा प्रकारचा अन्याय होतो आहे. जे नगरसेवक जास्त झाले असते आमचे, म्हणजे आत्ता जर आपण हिशेब केला तर 32 ते 33 नगरसेवक हे अनुसूचित जातीचे असले पाहिजे, म्हणजे जवळ 17 कार्यकर्त्यांना या ठिकाणी डावललं जात आहे. त्याने माझं निवेदन ऐकून घेतल्यावर येत्या 10 तारीखला 12 वाजता त्यांचं जे कार्यालय वरळी डेअरीच्या बाजूला पुनर्वसन इमारत आहे त्यामध्ये त्यांनी बैठक घेतलेली आहे. त्याच्यामध्ये महापालिका आयुक्त, निवडणूक आयुक्त, सेन्सस आयुक्त जे संबंधित सगळे आहेत त्यांना बोलवलं आहे आणि त्याने आश्वासित केलं आहे की हा अन्याय दूर करण्यासाठी आपण प्रयत्न करू. परंतु आपल्यामार्फत मी जे सर्वांना सांगू इच्छितो, याच्यामध्ये दुर्दैवाने जे नेते आहेत सर्व समाजाचे, जे विशेषतः अनुसूचित जाती वर्गाचे काम करतायत, त्यांनी हा लढा किंवा यासंबंधी जे निवेदन आहे त्याची माहिती ही जर निवडणूक लोकांच्या समोर आणली असती, आपल्या पत्रकार मित्रांच्या मार्फत मीडियामध्ये आणली असती तर त्याचा उठाव झाला असता, आंदोलन झालं असतं. परंतु असं काही झालं नाही. आत्ता ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये निवडणूक येऊ घातली आहे आणि त्यामुळे हा मी मुद्दा म्हणून आत्ता हा जून महिना आहे म्हटलं आपण सुरू केलं हा विषय तर लावून धरून या सर्वांकडे जो हा अन्याय आहे दूर करण्यासाठी आज आपण तुमच्याबरोबर वार्तालाप केलेला आहे. आणि यासाठी जसं मी म्हटलं 10 तारीखला मीटिंग आहे, हे माझं निवेदन आहे. आपल्याला काही प्रश्न विचारायचा असेल तर आपण विचारा. या
गिरकर साहब, अनुसूचित जाति की बात आपने जो कहा है कि 227 में केवल 15 ऐसी बात आपने कहा मुंबई के अंदर, हमारा कहने का तात्पर्य क्या है कि ये मैटर सुप्रीम कोर्ट में गया, ये सब कुछ गया आखिर में तो वहाँ पे अभी तक आपको निर्णय नहीं मिला। अभी चुनाव आयोग ने चुनाव डिक्लेयर किया, सुप्रीम कोर्ट ने भी बोल दिया है, तो अभी इसके बारे में आपकी अगली तैयारी क्या होगी?
नहीं, सुप्रीम कोर्ट तक गए मुझे मालूम नहीं, कोई भी विषय लेके नहीं गया। आपकी गलतफहमी है, आपको किसने मिसबिल्ड की होगी, ये मैटर आगे गया ही नहीं. और इसी के लिए हम चाहते हैं कि भाई ये जो विषय है, मुझे मालूम है ये केवल ये विषय नहीं, मैंने दूसरा भी लाया, लेकिन मैं अभी केवल ये नगर सेवक कर रहा हूँ. उसके बाद आमदार भी जो है 47 आमदार हमारे होने चाहिए, उसके बावजूद 19 है, वहाँ भी अन्याय है. तो पहला वो अन्याय में बाद में उसका मैंने सब रिपोर्ट लाया हूँ. पहले 62 में 67 में नगर सेवक जो साहब है उनको मालूम है कि 62 में 36 थे और अभी 29 है. तो ऐसा जो अन्याय है वो बाद में करेंगे. अभी आपके मालूमात के लिए कि कहाँ भी कोर्ट में ये मैटर गया नहीं. अभी हम पहले बात किए तो मैं एक बार जब आमदार की हमारी अनुसूचित जाति समिति होती है उसमें मैं बात किया था कि भाई ऐसा कैसा ये 5.5% भी रिजर्वेशन नहीं होते. OBCसाठी 27% रिझर्वेशन आहे, तुम्ही ते 27% धरून त्या ठिकाणी आरक्षण काढता आणि अनुसूचित जातीचं 13% आरक्षण आहे. मग तुम्ही 13% धरून जर ते सोडत काढले असत्या किंवा ते केलं असतं तर झालं असतं. आता जिथे OBC नाही आहे, मी आता महावीरनगर डहाणूकरवाडीमध्ये राहतो साहेब, त्या ठिकाणी 3 वार्ड 4 वार्ड OBC महिला आहे. एक 19 नंबरचा वार्ड आहे, 21 नंबर, 22 आणि 30. आणि तिथे एवढी गुजराती सर्व समाज आहे, तिथे कोणी OBC नाही. परंतु तुम्ही ठरवल्याप्रमाणे तिथे OBCची आरक्षण देता आणि अनुसूचित जातीचं मात्र जे तुम्ही 27% तिकडे करता इथे 13% द्यायला पाहिजे. त्याच्या अगेन्स्ट आपण 5-5.5% हे आरक्षण देत आहे, हा सरासर अन्याय आहे. त्याच्याविरुद्ध मी आता जसं म्हटलं आहे आवाज उठवला आहे. त्या आयोगाचं काय म्हणणं आहे, कारण तो स्टॅट्युटरी आयोग आहे, त्याला सगळे अधिकार आहेत, कोर्टाच्या अगोदरचे अधिकार त्याला आहे. त्यांनी जर आम्हाला न्याय दिला तर तिथे करू, आवश्यकता लागली तर पुढे पाहता येईल काय करायचं. पण आता हा सुप्रीम कोर्टात विषय नाही आहे.